तर कसं काय भावांनो, परत एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. आणि आज आपण बघणार आहे की जी खायची पानं असतात, विड्याची पानं असतात, त्या पानांची शेती इकडं कशी केली जाते. आमच्या भागात जास्तीत जास्त करून पानांची शेती केली जाते. आणि आमच्या प्रत्येक स्वप्नांना बळ देणारी गोष्ट म्हणजे हीच आहे की नागवेली, ज्याला आम्ही नागवेली म्हणते, म्हणजे पानमळा. मग त्याची लागण कधी करायला लागत्या किंवा तिची पूर्ण प्रोसेस कशी कशी असत्या वेलाची, परत त्या वेलाला काय काय करायला लागतंय, परत ते लावण करण्या अगोदर काय काय मशागत करायला लागत्या, या पूर्ण गोष्टींची माहिती आपण आज ब्लॉगमध्ये घेऊया. मला जेवढा अनुभव आहे तेवढा मी तुम्हाला आज शेअर करणार आहे भावांनो. तर भावांनो, हा आहे पानमळा. तर जिथं पानाची वेलं आहेत, ज्याच्यामध्ये लागण केले, त्याला आपण पानमळा म्हणतोय. तर हे आहे विड्याच्या पानाचा वेल. तर तुम्हाला माहितीच असेल आणि ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांना तुमचा भाऊ सांगणार आहे. तर ही पानं पूजेसाठी, परत जेवल्यानंतर खायसाठी, परत त्याचे भरपूर आयुर्वेदिक पण फायदे आहेत, ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही शेती अशी असते. सुरुवातीला अक्षयतृतीयाला आपल्याला रान तयार करून घ्यायला लागते, रानाची मशागत करायला लागते. त्याच्यानंतर शेवगा शिवरी लावून घ्यायचं. त्यानंतर शेवगा शिवरी ही जी शिवरी आहे ना, ही शिवरी म्हणजे कसं असतंय, आता हे वेल चढवायला आपल्याला काय तर आधार लागत असतोय. त्यासाठी आपण काय करतोय, मधी मधी शेवगा शिवरी असं लावत असतोय आणि तो वेल त्याच्यावर चढवत असतोय. आणि हे असं हांप म्हणून असतंय, लवाळा पण म्हणतात त्याला. तर त्याच्यानं बांधणी करून हा हळूहळू वेल आपण वर घ्यायचा असतो. तर सुरुवातीला कसं असतं की अक्षय तृतीयाला मशागत करून त्यानंतर आपण आचकट म्हणतात, जी ही ओपी तयार करायची असतात, जी ही अशी ओपी तयार करत असतात, ह्याला आचकट म्हणतात. तर हे जे सगळं गणित ठरलेलं असतंय, मायामध्ये हे 6 फुटाचं अंतर घेतात, परत ह्याच्यामधलं अंतर 2 फुटाचं असते, जेणे की करून व्यवस्थित वेलं यावं आणि तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळावं म्हणून. तर सुरुवातीला ते झाल्यानंतर जून महिना लागल्यानंतर जून महिन्यात शेवगा शिवरी मला वाटतं एवढ्या एवढ्या उंचीनंतर किंवा एवढ्या उंचीनंतर आल्यानंतर त्यानंतर आपण ह्यो जो वेलाचा शेंडा असतोय, आता ह्यो आहे वेलाचा शेंडा, तर ह्यो वेलाचा शेंडा इथून कट करतात आणि इथून कट केल्यानंतर परत जे तुम्ही नवीन लावणार आहे त्याच्यामध्ये नेऊन त्याला अशी अशी ती इथं अशी चर पाडायची आणि एक 6-7 इंचाच्या अंतरावर अर्ध खाली आणि अर्धा वेल असा वर घ्यायचा. त्यानंतर तो लागू होतो आहे एक महिनाभरात. त्यानंतर लागू झाल्यानंतर मग काय एक 4-5 महिन्यानंतर पूर्ण वेल असं वर जातात. परत त्याला आणि एकदा खाली घ्यायचं आणि खाली घेतल्यानंतर असा 8 आकडा तयार करायचा, म्हणजे त्याला चुंबळ म्हणतात. असा 8 आकडा तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, तुम्हाला आता दिसतंय, हे वर गेल्यानंतर 4-5 महिन्यानंतर परत आम्ही खाली घेतले. तर हे असं 8 आकडा तयार करायचा आणि तो 8 आकडा तयार केल्यानंतर जे हे वेलांच्यामध्ये जे हे इथं नवीन वेल हे बघू शकता तुम्ही आता, ते खाली घेतल्यानंतर परत त्याला नवीन वेल म्हणजे फुटतोय, त्याला पाळा म्हणतात. तर हे उंच झाल्यानंतर हे सुद्धा ह्या वेलाला घ्यायचं आणि ते दोन्ही बांधून घ्यायचं. परत त्याला हे जे असतंय ह्याला कैमार म्हणतात आणि ह्याला आपल्याला ही कळीची पानं फुटतात, मग याला कळी म्हणायची. आणि परत जो हे मेन वेल असतोय, आता तुम्ही बघितलं असेल की ह्याला फाफडा म्हणतात, म्हणजे मसाले पान जे तयार करतात ना, तर हे जो मेन वेल असतोय ह्या मेन वेलाच्या मूळ जे आहे त्याला हे फाफड्याचं पान येते आणि त्याला जे साईडला असं कैमार फुटलेलं असतंय तर त्याला हे कळीचं पान येते. तर बघू शकता तुम्ही <clears throat> पुढेपर्यंत पण मी तुम्हाला दाखवतो. तर ह्याच्यावर थोडीशी म्हणण्यापेक्षा जास्तच काळजी घ्यायला लागते. मळा खूप नाजूक असतोय, जरा जरी दुर्लक्ष केलं तर काय व्यवस्थित होत नाही, व्यवस्थित काळजी घ्यायला लागते. आणि आम्हाला आमच्या प्रत्येक स्वप्नांना बळ देणारी गोष्ट म्हणजे हीच आहे. आणि ह्या गोष्टी लहानपणापासून मला करायला आवडतात, कारण आमच्या पप्पा काकांच्यापासून हे असं चालत आलेलं आहे परंपरा मळ्याची. ही पानमळा आमचा पूर्वीपासूनच आहे. तर मस्त असा मळा आहे भावांनो आपला. तर काय माहिती सांगायला चुकलं तर नसेल तर भावांनो समजून घ्या आणि मला जर काही ह्याच्यातलं माहीत नसेल तर तुम्ही पण कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये भावांनो, तोपर्यंत stay tuned, tata, bye bye.